चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची घाटी आणि कडुलिंबाचा तुरा. मंगलमय गुढी ल्याली भरजरी खण, स्नेहाने साजरा करा पाडव्याचा सण. प्रसन्नतेचा साज घेऊन यावे नववर्ष, आपल्या जीवनात नांदावे सुख, समाधान, समृद्धी आणि हर्ष. जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा सण उत्साहाचा, मराठी मनाचा. तुम्हाला व कुटुंबियांना गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे नववर्ष आनंद, सुख, समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाले गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचं जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा. मराठी नववर्षाचा पहिला दिवस. जे काही घडलं आहे ते विसरा आणि एका नव्या दमाने, नव्या उमेदीने, अत्यंत चांगल्या वातावरणासह सर्वांना सामोरे जा असा संदेश देणारा हा दिवस. तर या दिवशी महाराष्ट्रीयन मराठी घरांमध्ये घरोघरी गुढी उभारली जाते. घरोघरी महिला वेगवेगळ्या साड्या नेसून या सणासाठी तयार होतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये गुढी कशी उभारावी, त्याचबरोबर गुढी उभारण्याचा नक्की मुहूर्त कोणता असणार आहे, गुढीपाडव्या दिवशी आपल्याला कोणते कोणते साहित्य गुढी उभारण्यासाठी लागणार आहे, त्याचबरोबर हे साहित्य आपल्याला आरोग्यदृष्ट्या कसं महत्त्वाचं आहे, या सर्व गोष्टींची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. गुढीपाडव्याच्या साधारण 8 ते 10 दिवस आधीच घरोघरी तयारीला सुरुवात होते. यामध्ये सर्व घराची साफसफाई केली जाते. गुढीपाडव्याच्या 4 दिवस आधी गावाकडे घरातील पुरुष मंडळी शेतातून गुढीची काठी आणतात. गुढीची ही काठी बांबूची असते. शहरामध्ये या काठ्या चौकात 4 दिवस आधीच विकायला येतात. तर गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटेपासूनच घरातील सर्वजण तयारीला लागतात. घरातील स्त्रिया पारंपरिक वेशात तयार होतात. घर तसेच अंगण साफ करून घेतात. दारात छान रांगोळी घालतात. प्रसन्न मनाने या दिवसाची सुरुवात होते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर उठून स्नान करावं आणि सूर्योदयानंतर ही गुढी आपल्याला उभारायची आहे. पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे, अंगाला उटणे व सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करायचं आहे. दरवाजाला तोरण बांधायचं आहे. गुढीपाडव्याच्या सणानिमित्त आपल्या प्रवेशद्वारावरती आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. गुढी शक्यतो सूर्योदयानंतर 5 ते 10 मिनिटात त्याची पूजा करायची आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती गुढी उभारायची आहे. गुढी तुमच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला आपल्याला ठेवायची आहे. सर्वप्रथम आपण गुढीपाडव्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. तर एका तामणामध्ये मी इथे पहा हळदी कुंकू घेतलेला आहे. त्याचबरोबर एक पेलावर स्वच्छ आपल्याला पाणी लागणार आहे. एक तांब्याचा किंवा पितळेचा आपल्याला असा एक तांब्या घ्यायचा आहे.
एक तुपाचा दिवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी अक्षदा घेतलेल्या आहेत. आपल्याला बांबूला लावण्यासाठी थोडंसं चंदन लागणार आहे, घंटी घ्यायची आहे, दोरी घ्यायची आहे आपल्याला गुढी बांधण्यासाठी आणि लाल पिवळा धागाही आपण जी साडी बांबूला लावणार आहोत ती बांधण्यासाठी आपल्याला असा लाल पिवळा धागा लागणार आहे. त्याचबरोबर साखरेची घाटी घ्यायची आहे. साखरेची एक आपल्याला घाटी लागणार आहे, तर ती घाटी घ्यायची आहे. त्याचबरोबर एक नारळ आपल्याला लागणार आहे. प्रसादासाठी आपल्याला कडुलिंबाची कोवळी पाने, फुले, चण्याची भिजवलेली डाळ, मध, जिरे, हिंग आणि गूळ इत्यादी सर्व वस्तू घालून एक पदार्थ बनवायचा आहे आणि तो नैवेद्यासाठी घ्यायचा आहे. हार घेतलेला आहे, फुलं घेतलेली आहेत, त्याचबरोबर विड्याची पानं घ्यायची आहेत, सुपारी घ्यायची आहे, तामण पळी घ्यायची आहे आपल्याला, आंब्याचं एक दाराला लावण्यासाठी तोरण घ्यायचं आहे, साडी घ्यायची आहे, त्याचबरोबर ब्लाऊज पीस हे आपल्याला लागणार आहे. लिंबाचा एक आपल्याला ढाळा घ्यायचा आहे. लिंबाच्या ढाळ्याबरोबरच आपल्याला आंब्याचाही एक ढाळा घ्यायचा आहे. बांबूची आपल्याला काठी घ्यायची आहे. तर गुढीपाडव्याच्या एक दिवस आधी बांबू स्वच्छ धुवून तेल लावून ठेवायचा आहे आणि पाडव्याच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंगाला उटणं आणि सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. दाराला आंब्याच्या पानांचं तोरण बांधायचं आहे आणि सूर्योदयानंतरच लगेच आपण गुढी उभारण्याचा विधी सुरू करणार आहोत. गुढीपाडव्याची प्रतिपदा तिथी 8 एप्रिल 2024 रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 9 एप्रिल 2024ला रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी समाप्त होणार आहे. यंदा गुढीपाडवा 9 एप्रिल 2024ला साजरा केला जाणार आहे. तर ज्या ठिकाणी आपण गुढी उभारणार आहोत त्या ठिकाणची जागा आपल्याला स्वच्छ झाडून आणि आपल्याला पाण्याने पुसून घ्यायची आहे. गुढी ही नेहमी पाटावरती उभारली जाते. पाटाभोवती छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तर या दिवसांमध्ये म्हणजे चैत्र महिन्यामध्ये चैत्रांगण सर्वांच्या घरापुढे आपण चैत्रांगण ही रांगोळी काढत असतो. तर याचीही माहिती मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर चैत्रांगणाची रांगोळी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी नक्कीच काढायची आहे. रांगोळीवरती आपण हळदी कुंकू वाहून घेऊयात. पाटावरती आपल्याला स्वच्छ कपडा अंथरायचा आहे, शक्यतो लाल कपडा असावा. आपण यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करणार आहोत. तर थोड्याशा अक्षदा ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचा आहे आणि तुपाचा एक दिवा ठेवायचा आहे. सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून घेऊयात. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून घ्यायचं आहे आणि दिव्याची सर्वप्रथम आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत. तर एका छोट्याशा तामणामध्ये एक सुपारी गणपती बाप्पा म्हणून आपल्याला या सुपारीची पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर छोटीशी मूर्ती असेल तर त्या मूर्तीचीही पूजा तुम्ही करू शकता. गणपती बाप्पांना आपण पाण्याचा अभिषेक घालून घेतलेला आहे. विड्याच्या जोड पानांवरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून ही सुपारी आपल्याला त्याच्यावरती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे आणि अशा पद्धतीने दीप धूप दाखवून आपल्याला गणपती बाप्पांची सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. हात जोडून गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर आपल्याला इथे अक्षदांच्या साहाय्याने असं एक स्वस्तिक बनवायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती आपल्याला गुढी उभारायची आहे. स्वस्तिक हे भगवान गणेशाचं स्थान. कोणत्याही कार्यारंभी आपण गणेश पूजा करतो आणि त्याला विराजमान होण्यासाठी स्वस्तिक रेखाटतो. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी देवघरात रांगोळी स्वरूपात किंवा कागदावरती नाहीतर दारावरती गंधाच्या बोटांनी आपल्याला स्वस्तिक रेखाटून गणरायाच्या आशीर्वादाने नवीन वर्षाचा प्रारंभ करायचा आहे. त्यानंतर या स्वस्तिकावरती मी हळदी कुंकू वाहून घेतलं आहे. इथं थोड्याशा अक्षदा वाहून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून माझ्याकडं असं एक चांदीचं कॉईन आहे, तर त्याचीही पूजा मी इथे करणार आहे. यानंतर आपण जो तांब्या घेतलेला आहे त्याच्यावरतीही ओल्या कुंकवाच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कलशावरती आपल्याला असे 5 पट्टेही गंधाचे ओढायचे आहेत. स्वस्तिक हे अत्यंत शुभचिन्ह मानलं जातं. तर आपण त्यानंतर याच्यावरती आपण थोडीशी हळदही लावूया आणि थोड्याशा अक्षदा आपण या स्वस्तिकवरती थोड्याशा अक्षदाही वाहणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण हा कलश तयार केलेला आहे. यानंतर आपण स्वच्छ धुवून ठेवलेला बांबू घ्यायचा आहे. या बांबूलाही हळदी कुंकू लावायचा आहे. त्याचबरोबर भस्मही या बांबूला आपण लावणार आहोत. जी आपण नवीन साडी घेतलेली आहे या साडीलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि ही साडी आपण बांबूला नेसवून घेणार आहोत. तर पूर्वपरंपरागत गुढीची साडी ही जरीची अथवा काठपदराची नेसवण्यात येते. गुढीसाठी खणाची साडी, काटापदराची आणि जरीच्या पिवळ्या, भगव्या, हिरव्या अशा गडद रंगाच्या साडीची निवड सहसा करण्यात येते. असा रंग निवडण्यात येतो की जो आपल्या शरीरात शक्तीचा संचार करू शकतो. काळ्या रंगाची साडी शक्यतो कधीही गुढीला नेसवू नये. सर्व साडीच्या छान अशा निर्या करून घेतलेल्या आहेत आणि त्याला ब्लाऊज पीस हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. ब्लाऊज पीस सहितच आपल्याला साडी ही दोऱ्याच्या साहाय्याने बांबूला बांधून घ्यायची आहे. यानंतर आपण या दोरीबरोबरच जी आपण कडुलिंबाची एक ढाळी घेतली होती, त्याचबरोबर आंब्याची ढाळी, हे सर्व एकत्रितरित्या आपण बांबूच्या काठीला अशी बांधून घ्यायची आहे. दिवसभर ही गुढी आपली घराबाहेर राहणार, त्यामुळे बांधण्यात येणाऱ्या सर्व गोष्टी ह्या एकदम आवळून बांधायच्या आहेत, जेणेकरून त्या पडल्या जाणार नाहीत. आणि आपण जो आता तांब्या घेतला होता तो असा उपडा आपल्याला म्हणजे उलटा हा तांब्या आपल्याला गुढीवरती ठेवायचा आहे. गुढीला छान असा हार घालून घ्यायचा आहे. यानंतर दाराबाहेर दिसेल अशा स्थितीमध्ये गुढी आपल्याला पाटावरती उभा करायची आहे. पाटावरती रांगोळी काढायची आहे. गुढीपाडव्याच्या पारंपरिक पद्धतीने चैत्रांगण रांगोळी आपण काढणार आहोत. आराध्य दैवत गणपतीचे आवाहन करून गुढीची ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जाप करून पूजेस सुरुवात करायची आहे. काठीला आपल्याला गंध, फुलं, अक्षदा व्हायच्या आहेत. तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. पुरणपोळी, श्रीखंड, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी गुढी उतरण्यापूर्वी हळद, कुंकू, फुले वाहून आणि अक्षदा टाकून पूजा करायची आहे. कडुनिंबाची पानं, फुलं आणि गुळाचा जो आपण प्रसाद बनवलेला होता तर तो घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानांमुळे रक्त शुद्ध होते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे नैसर्गिक ताजेपणा आणते आणि आपल्या त्वचेचे पोषण करते, ज्यामुळे निरोगी चमक वाढते. गुढीला नमस्कार करा. गुढीपाडव्याच्या दिवशीच पंचांग वाचन आणि पूजनही केले जाते. सरस्वती देवीचे पूजन करून शालेय साहित्य, पाटी, वह्या सर्व पूजण्याचीही प्रथा आहे. तर आपण नियमित वापरतो त्या सर्व वस्तूंची फुलं वाहून पूजा करायची आहे. गुढीपाडवा हा चैत्र महिन्यातील पहिला व मोठा सण असल्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे आनंदाचे प्रतीक असल्यामुळे घरोघरी मोठ्या उत्साहाने गुढीपाडवा सण साजरा करतात. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त असल्यामुळे या दिवशी सर्वजण महत्त्वाच्या कामांना सुरुवात करतात. या दिवशी खरेदीसाठी सर्वत्र गर्दी असते. सोने, विद्युत उपकरणे, नवीन गाडी, नवीन घर यांची खरेदी होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नवीन वस्तूंची खरेदी आपण नक्कीच या दिवशी करू शकतो. मराठी नववर्षातला पहिला सण म्हणजे गुढीपाडवा सर्वत्र मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी Pooja's corner या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.